माणगावला जाण्याचा जवळचा मार्ग वडवली मोरबा मार्गे, या मार्गावर एकूण तीस ते पस्तीस स्पीड ब्रेकर, दहा ते बारा किलोमीटरच्या अंतर्गत पस्तीस ते चाळीस स्पीड ब्रेकर या रस्त्याला आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे जो प्रवासी वर्ग प्रवास करत असतो, हा जवळचा मार्ग असला तरी तो त्यांना कठीण जात आहे. आणि या मार्गावर एवढ्या प्रकारचे स्पीड ब्रेकर बसवण्याची परमिशन शासनाने कशा प्रकारे दिली, का दिली आहे, याची चौकशी होणे गरजेचे आहे. कारण या ठिकाणी आपण पाहिलं तर कुठल्याही प्रकारे जास्तीत जास्त स्पीड ब्रेकर बसवण्याची काही गरज या भागात दिसत नाही आहे. तरी या भागात स्पीड ब्रेकर जास्तीत जास्त का बसवण्यात आले याची चौकशी सखोल होणे गरजेचे आहे. इतर ठिकाणी मोठमोठे वळण, गावांच्या अंतर्गत रस्ते आहेत, त्या ठिकाणीही स्पीड ब्रेकर अशा प्रकारे बसवण्यात आलेले नाहीत. परंतु या भागात प्रत्येक घराच्या, प्रत्येक दुकानाच्या समोर आपल्याला हे स्पीड ब्रेकर टाकलेले दिसत आहेत. हे स्पीड स्पीड ब्रेकर वैयक्तिक टाकण्यात आलेले आहेत की प्रशासनाने टाकलेले आहेत हे अद्याप कोणाला कळलेलं नाही. कशा प्रकारे काही ठिकाणी विना परमिशन पाईपलाईन खोदण्यात आलेले आहे. काही ठिकाणचे स्पीड ब्रेकर आत्ता या एक वर्षात काढताना काढलेले आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी पाहू शकता आपण स्पीड ब्रेकर किती कमी अंतरावर स्पीड ब्रेकर टाकण्यात आलेले आहेत. जवळचा मार्ग असूनही प्रवास करण्यास प्रवासी या मार्गाला टाळत आहेत, फक्त आणि फक्त स्पीड ब्रेकरमुळे.
प्रशासनाने याकडे लक्ष देऊन तात्काळ हे स्पीड ब्रेकर काढून सुखद प्रवास मार्ग करावा. ज्या ठिकाणी स्पीड ब्रेकरची गरजही नाही त्या ठिकाणीही स्पीड ब्रेकर टाकण्यात आलेले आहेत. इतर खेडेगावातून अपघात होऊ नये यासाठी स्पीड ब्रेकरची मागणी केली जाते, तरीही स्पीड ब्रेकर दिला जात नाही. परंतु या ठिकाणी प्रत्येक घरासमोर स्पीड ब्रेकरची मागणी केलेली आहे की काय असं नागरिकांना वाटत आहे. हा रस्ता हुकुमशाहीने चालतोय आहे की काय असं वाटत आहे. या रस्त्यावरचे स्पीड ब्रेकर तात्काळ प्रशासनाने काढून सुखद मार्ग नागरिकांना कसा होईल याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आपण पाहू शकता हे स्पीड ब्रेकर जागोजागी लावलेले आहेत. साईडनी मोठमोठे दगडही ठेवण्यात आलेले आहेत. चारचाकी गाड्यांना या रस्त्यावरून प्रवास करण्यात खूप अशी कठीणाई जात आहे. गोरेगाववरून माणगावला जाण्याचा हा जवळचा मार्ग आहे. या ठिकाणी हा मार्ग अर्ध्या तासात माणगावला पोहोचू शकतो. त्याच मार्गाने पाऊण ते पाऊण एक तास या स्पीड ब्रेकरमुळे लागत आहे. गांभीर्याने प्रशासनाने या लक्ष द्यावे, नागरिकांचे म्हणणे आहे.